जय हरी माऊली. चला वारीला निघायचं आहे. आपला वारीचा आजचा दिवस पहिला दिवस हो. सगळी तयारी झाली आहे. तयारी काय असते हो वारीची करायची? थोडेसे कपडे, टाळ, चिपळ्या, वीणा. तो एकाकडे असला की अनेकांचं काम भागून जातं. टाळ मात्र प्रत्येकांच्याकडे हवा. आपल्या बायांनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलंय. एक कपाळाला लावायला गंध हवं, बुक्का हवा, बस. बाकी काय हवं वारीला आणखी? बाकी सगळी व्यवस्था तर तो करतोच की. आम्ही सगळे वारीला निघत असतो आणि वारीला निघाल्यावर एक प्रश्न आमच्या सगळ्यांच्या बाकीच्यांच्या मनात पडत असतो आणि तो प्रश्न म्हणजे वारीला जायचं कशासाठी? खरंय हो, जे वारीला निघत नाहीत ना त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असतोच की वारीला जायचं कशासाठी? काय ती 18, 19, 20, 22 दिवस इथून तिथपर्यंत चालत जायचं आणि चालता चालता लोक खायला घालतात म्हणून मिळतं म्हणून खायचं, असा सगळा प्रकार आहे का? वारी म्हणजे काम संपलेल्या माणसांची, काम नसलेल्या माणसांची वारी, असं काही आहे का? जायचं कशासाठी? वारीत जाऊन मिळतं तरी काय? त्या माणसांना मला एकच सांगायचं आहे, पाण्याच्या बाहेर राहून पाण्याच्या खोलीचा अंदाज घेता येत नसतो. दगड टाकला तरी फक्त डुबुक असा आवाज येतो, त्यावरून खोली नक्की कळत नाही. खोल एवढं मात्र कळतं, खोली नक्की कळत नाही. जर पाण्याच्या खोलीचा अंदाज घ्यायचा असेल ना तर पाण्यामध्ये उतरलं पाहिजे. या पाण्यात उतरल्याशिवाय या पाण्याची मौजही कळणार नाही आणि खोलीचा अंदाजही येणार नाही. वारीला खूप लोक जातात हो, आणि किती संतांच्या पालख्या निघतात. अगदी देहूवरून तुकोबाराय, आळंदीवरून ज्ञानराज माऊली, पैठणवरून नाथांची पालखी निघते आणि तिकडे लांब मुक्ताई नगरवरून मुक्ताई आपल्या सावळ्याच्या भेटीसाठी येतात. त्याच्या आधी आपल्या भावालाही भेटतात. सोपान काकांची वेगळी, निवृत्तीनाथांची वेगळी, नरसीच्या नामदेवांची वेगळी, जनाबाईंची वेगळी. किती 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 म्हणून पालख्या सांगाव्या हो, किती म्हणून दिंड्या सांगाव्या. या दिंड्यांच्या माध्यमातून माणसांचे लोंढेच्या लोंढे पंढरीकडे येत असतात. काय असतं यांच्याजवळ? एक दोन जोडी कपडे, मुखात विठ्ठलाचं नाव आणि पायाखाली तुडवायची, सतत तुडवायची वाट. या वाटेवरून आम्ही चालत असतो. या चालण्यामागचं कारण काय आहे? या चालण्यामागचं खरं कारण आहे वारीत जाऊन सुखाचा शोध घ्यायचा. हा सुखाचा शोध वारीत कसा पूर्ण होतो बरं?
आणि सुख नेमकं आहे तरी काय? खरं तर घरात गाद्या गिरद्यावर लोळत पडून पंख्याची हवा घेत किंवा एसीची हवा घेत, पाऊस पाणी न लागता, थंड वारा न लागता शांतपणे घरात राहणं याशिवाय दुसरं सुख असतं कोणतं? पण तिथे चिखलात, पाण्यात, पावसात, उन्हात तळत, पावसात भिजत पंढरपूरची वाट पायी तुडवायची. दुखता तो पाय खूप, कधी कधी पायांना भेगा पण पडतात. पण तरीही कोणत्या सुखासाठी ही माणसं पंढरीला जात असतात? ते सुख फार विलक्षण आहे हो, नाही लक्षात यायचं. त्याचं रूप समोर दिसण्यात जे विलक्षण सुख आहे ना, त्या सुखा इतकं दुसरं मोठं काहीच नसतं. बरं, हा सुखाचा शोध असतो तरी नेमका कोणता? एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा देव, दानव आणि मानव आपल्याकडं एकत्र बसून चर्चा करू लागले. ते म्हणाले, अहो सगळं सगळं आहे, पण सुख कसं मिळत नाहीये, आपण समाधानी कसे नाही आहोत? दानवांनी देवाला विचारलं, म्हणाले, अरे तुम्ही तर जास्त शहाणे ना, म्हणून तर तुम्ही देव आहात, तुम्हाला माहित असेल सुखाचा मंत्र काय आहे तो नेमका. आपल्याला हा सुखाचा मंत्र पाहिजे, तुम्ही घ्या, आम्हालाही सांगा, माणसांनाही सांगा. माणसानं विचार केला, काय आपल्याला हा आता मंत्र माहीत असणं अवघडच आहे, सगळं देवालाच माहीत असेल. आणि सगळे देव मिळून जराशे आश्चर्यात पडले की अरे खरंच आपल्याला सुखाचा मंत्र माहीत नाही. मग त्या तिघांनी मिळून ठरवलं की या सृष्टीचे पितामह ब्रह्मदेवांच्याकडे जायचं आणि ब्रह्मदेवाला हा सुखाचा मंत्र विचारायचा. गेले, ब्रह्मदेवाच्या समोर हात जोडून उभे टाकले, म्हणाले, परमपिता, आपल्याला सुखाचा मंत्र नक्कीच माहीत असेल, कृपया आम्हाला सुखी करण्यासाठी हा सुखाचा मंत्र नक्की सांगा. ब्रह्मदेवानी स्मित हास्य केलं, म्हणाले, तुम्हाला सुखाचा मंत्र हवाय ना, काही दिवस थांबा, आता आषाढात तुम्हाला सुखाचा मंत्र मिळून जाईल. देव, दानव, मानव खुश झाले. चला म्हणाले, आषाढात आपल्याला सुखाचा मंत्र मिळूनच जाईल. आषाढ आला, आषाढ संपला, तरी यांना सुखाचा मंत्र काही सापडला नाही. हे पुन्हा ब्रह्मदेवांच्याकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारले, देवा अहो काय हे, तुम्ही सुखाचा मंत्र देतो म्हणालात, पण दिलाच नाही, सांगितलाच नाही आम्हाला सुखाचा मंत्र तुम्ही. ब्रह्मदेवाने हसून विचारलं, अरे तुम्ही आषाढातल्या मेघांचा आवाज ऐकलाय का? आषाढातल्या मेघांच्या आवाजात तुमच्या सुखाचा मंत्र आहे. तिघांनी जरा असं आश्चर्य व्यक्त केलं आणि ब्रह्मदेवाला म्हणाले, अहो तो आषाढातल्या मेघांचा आवाज तर ददा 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 असा येतो. म्हणाले, हो तो सुखाचा मंत्र. हो म्हणाले, तोच सुखाचा मंत्र. तो द हा तुमच्या सुखाचा मंत्र आहे.
आले तिघही आपापल्या ठिकाणी निघून गेले. देवाने विचार करायला सुरुवात केली. ते म्हणाले, आपल्याकडं सगळी सुख आहेत, सगळी सुख आहेत, अगदी सुधापासून सुरापर्यंत सगळं आहे, अप्सरापासून गाद्या गिरद्यांच्या पर्यंत सगळी सुख आहेत, उत्तम उत्तम सुगंध आहेत, उत्तमोत्तम गोष्टी आहेत सगळ्या, तरीही आपल्याला सुख मिळत नाही. कारण या सुखाची लालसा आपल्याला कायम दुःखी करत राहते. अजून हवं, अजून हवं, अजून हवं. मग या सुखोपभोगाच्या इच्छांचं दमन आपण केलं तर, द म्हणजे दमन असा आपण मंत्र घेतला तर आपण आपल्या इच्छांना मारून टाकू, दाबून टाकू, हाव जी आहे ती बंद करून टाकू. आणि देवांना सुखाचा मंत्र सापडला, दमन. इकडे दानवांनी विचार करायला सुरुवात केली, आपल्याकडं काय शक्ती आहे, आपण बलदंड आहोत, अगदी देव सुद्धा चळाचळा कापतात, मानवांचं तर काय, ती तर बिचारी बघितल्या बघितल्या अर्धमेरी होऊन जातात, काही तर आपल्याला बघितल्यावरच जीव सोडून देतात. जंगलातले प्राणी, पशु, माणसं, देव सुद्धा आपल्याला घाबरतात. पण कधी कधी हातात आलेल्या माणसाला आपण सोडून दिलं की तो काय सुखी होतो ना, आणि त्याच्या डोळ्यावर, त्याच्या शरीरावरचं, त्याच्या मनातलं सुख बघून आपल्यालाही आनंद वाटतो ना. मग आपण असा बळाचा अतिरेकी वापर करणं सोडून दिलं आणि दया दाखवायला सुरुवात केली तर, दया, द म्हणजे दया, हा आपल्या सुखाचा मंत्र आहे का? ज्या दानवांना द म्हणजे दया हा सुखाचा मंत्र कळला ना, ती सुखी झाली. इकडे माणसं विचार करू लागली, ना आपल्याकडं देवासारखे ऐश्वर, ना दानवांसारखी शक्ती, आपण तर देवही नाही, आपण तर दानवही नाही, या दोघांच्या मधले कुठेतरी आहोत. आपण इच्छेचं दमन करावं तर आपल्याला उपभोगायलाच काही मिळत नाही. आपण दया दाखवावी तर लोकांनीच आपल्यावर दया दाखवावी लागते. आपल्यासाठी दया हा सुखाचा मंत्र नाही, आपल्यासाठी दमन हा सुखाचा मंत्र असू शकत नाही. मग आपल्यासाठी सुखाचा मंत्र कोणता? माझ्याकडे जे आहे ते इतरांच्याकडे आहे का हे मी तपासलं पाहिजे, आणि माझ्याकडे जे आहे ते ज्यांच्याकडे नाही त्याला दिलं पाहिजे. माझ्याकडे चांगलं धन आहे आणि एखाद्या निर्धनाला मी धन दिलं तर तो सुखी होईल, मलाही आनंद मिळेल. माझ्याकडे अन्न आहे आणि भुकेल्याला मी ते दिलं तर तोही सुखी होईल, मलाही छान वाटेल. माझ्याकडे वस्त्र आहेत, निर्वस्त्राला मी ते दिले, त्यालाही आनंद वाटेल, मलाही आनंद वाटेल. जे जे म्हणून माझ्याकडे अतिरिक्त आहे ते ते इतरांना देण्याचं म्हणजे दान करण्याचं मी ठरवलं तर मग मलाही सुख मिळेल.
त्यानं दान करायला सुरुवात केली आणि माणूस देखील सुखी झाला. प्रत्येकाला या आपल्या आपल्या सुखाचा मंत्र सापडला आणि तो दान करण्यामध्ये सापडला. माझ्याकडे जे आहे ते मी नसलेल्या माणसांना दान करून टाकायचं. वारीत हा तर सुखाचा मंत्र शोधायला आपण जातो. या सुखाच्या मंत्राने आम्ही इतके विलक्षण सुखी होतो की देऊन टाकायचं, सगळं देऊन टाकायचं, अर्पण करायचं त्या पांडुरंगाच्या चरणी. आता काहीही भाव शिल्लक राहिला नाही असं म्हणून त्या पांडुरंगाठाई अर्पण करून टाकायचं आणि एकमेकाला माऊली म्हणत जायचो. विठ्ठलाचं रूप बघायचं एकमेकांच्या मध्ये, कारण त्याच रूपात विठ्ठल असतो. आणि माझ्या विठ्ठलाला सुखी करण्यासाठी मी जे जे काही करू शकतो ते ते करायचं. प्रत्येक माणसात माझा विठ्ठल आहे, माझी माऊली आहे आणि त्या माऊलीला सुखी करण्यासाठी मला जे जे काही करता येऊ शकेल ना ते ते मी करणार. ही भावनाच आम्हाला सुखी करून जाते. आणि वारीत ही सुखाची वेगवेगळी मंत्र आपल्याला सापडत जातात. असा सुखाचा मंत्र की आता मागे काहीच उरणार नाही आहे, मागे कोणताही भाव उरणार नाही आहे. ते क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा असतं ना, तसं होतं. मग काहीही होऊ दे, म्हणजे अगदी बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा केली, बरे झाली दिली बाईल कर्कशा, होतसे दुर्दशा संसाराची, असं जेव्हा आम्ही म्हणू लागतो, जेव्हा त्यातही हा सगळा सगळा भाव त्याच्या ठाई अर्पण करून टाकायचा आहे, दान करून टाकायचा. कोणतीही गोष्ट आम्हाला दुःखी करूच शकत नाही हे मनाशी ठरवायचं आहे आणि मन लावायचं आहे ते फक्त आणि फक्त माझ्या सावळ्याशी, पांडुरंगाशी. मग बघा, सुखाचा मंत्र, सुखाचा मार्ग आपोआप चालू लागतो, मिळू लागतो. आणि हाच सुखाचा मंत्र आपल्याला वारीमध्ये मिळत असतो. कोणकोणती ही सुखाची मंत्र कशी आहेत, काय सांगते वारी आपल्याला, या वारीतून आम्हाला काय काय शिकता येण्यासारखं आहे, मी काय शिकलोय, तुम्ही काय शिकू शकता, हे सगळं या वारीत जाऊनच आपल्याला कळणार आहे. चला मग आपणही तयारीला लागूया. आता वारी निघती आहे, टाळांचा गजर सुरू झालाय, विणेचा झंकार सुरू झालाय, लोकांच्या मुखातून जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू झालेला आहे. कुठे विठोबा रुक्माईचा गजर रंगलेला आहे, कुठे पावलं आता ताल धरू लागलीत, संध्याकाळच्या वेळेला कीर्तनाचा फड रंगणार आहे. प्रत्येक जण विठ्ठलाच्या नावात तल्लीन होऊन जाणार आहे. आपणही याच विठ्ठलाच्या नावात तल्लीन होऊया आणि ही वारी आता सुरू करूया. पुढच्या भागापासून याच वारीतला एक एक सुखाचा मंत्र सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जय हरी.